फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या शिवजन्मोत्सवानिमित्ताने यावर्षी छत्रपती सेनेच्या विश्वविक्रमी स्वराज्य निष्ठेची पायरी साकारली जात आहे. जनसामान्यात आणि नवीन पिढीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची तसेच संस्कृती पोचावी म्हणून छत्रपती सेनेतर्फे दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात. यावर्षी देखील संघटनेतर्फे चांगला उपक्रम राबवला जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात अनेक निष्ठावंत होऊन गेले. त्यातीलच एक हिरोजी इंदुलकर यांचे नाव पुढे येते. रायगड किल्ला उभारण्याचे काम महाराजांनी त्यांना दिले होते. अतिशय कर्तव्यनिष्ठ भावनेतून स्वतःचे घरदार प्राणपणाला लावून त्यांनी रायगडची उभारणी केली. गडाचे काम पूर्णत्वास आल्यानंतर महाराजांनी पाहणी केली. त्यांच्या कामाचे कौतुक केले. त्यांना हवी ती गोष्ट मागण्यास सांगितले. हिरोजी इंदुलकर यांनी हिरोजी इंदुलकर यांनी मात्र एकच मागणी केली, गडावरील जगदीश्वर मंदिराच्या एका पायरीवर आमचे नाव कोरण्याची अनुमती द्यावी. आपण जेव्हा जेव्हा जगदीश्वराच्या मंदिरात दर्शनाला जाल तेव्हा तेव्हा आपल्या पायाची धूळ आमच्या पायरी रूपी मस्तकावर अभिषेक करत राहील. ही निष्ठा पाहून राजांनी त्यांना एका पायरीवर नाव कोरण्याची अनुमती दिली. म्हणूनच त्यांनी पायरीवर आपले नाव कोरले. अशा इतिहासकालीन निष्ठेच्या पायरीची विश्वविक्रमी प्रतिकृती छत्रपती सेना साकारणार आहे. NCN News साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक।